2 दिवसांची पोलीस कोठडी. सुनियोजित पद्धतीने पेपरफुटी झाल्याचं पटवून द्या तरच फेर परीक्षेचे आदेश देऊ. पुनर्परीक्षा घेण्यासाठी ठोस आधार पाहिजे. सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाचे आदेश. समृद्धीचा शेवटचा टप्पा सप्टेंबर अखेरीस प्रवासासाठी सुरू होणार. इगतपुरी ते पडघा शेवटचा टप्पा. आतापर्यंत 98% काम पूर्ण. पावसामुळे मुंबईतील समुद्राला उधाण. समुद्रात उसळल्या 3.87 मीटर उंचीच्या लाटा. आज रात्री 9:30 वाजताही भरतीचा इशारा. समुद्रकिनारी न जाण्याचं तसंच सतर्क राहण्याचं प्रशासनाचं आवाहन. पुणे पोलिसांकडून पूजा खेडकर यांना नोटीस. पुणे आयुक्त कार्यालयात हजर राहण्याचे आदेश. जिल्हाधिकारी सुहास दिवसेंवर केलेल्या आरोपांप्रकरणी चौकशीची नोटीस. आर्थिक चणचणीतून सिलिंगवरून उडी मारून व्यावसायिकानं संपवलं जीवन. मृत्यूपूर्वी मुलाला व्हिडिओ कॉल. शिवसेना शिंदेगटाचा विधानसभेत 100 जागांवर दावा. वर्षावरील मॅरेथॉन बैठकीत 100 निरीक्षकांची नेमणूक. मुंबईतल्या 36 जागांपैकी 25 जागा लढण्याची ठाकरे गटाची तयारी. वरुण सरदेसाई, घोसाळकरांची नावं आत्तापासूनच चर्चेत. मविआत मोठ्या भावाची लढाई. पुण्यातील अजित पवार गटाचे अजित गव्हाणे शरद पवार गटात आल्यानंतर ठाकरे गट सतर्क. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पुणे पदाधिकाऱ्यांबरोबर बैठक. भोसरीच्या जागेसाठी पदाधिकारी आग्रही. धबधब्यावर रील्स बनवणं रील स्टारच्या अंगाशी. माणगावच्या कुंभे धबधब्यातील दरीत कोसळून रील स्टारचा मृत्यू. मुंबई गोवा महामार्गावर आजपासून 2 दिवस 4 तासांचा ब्लॉक. कोलाड जवळील पुईमध्ये नवीन पुलाच्या गर्डरचं काम सुरू. पर्यायी मार्ग उपलब्ध. विदर्भाला पुढचे 2 दिवस अतिवृष्टीचा धोका. विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूरसह गडचिरोलीला रेड अलर्ट.